Kalakruti Media मध्ये तुम्हाला तर तुला काय वाटतं माझी एंट्री कशी असते असं तुला वाटतं?
माझ्या झालं
हे घड्याळ सुव्रत जोशीचं आहे, जे माझ्या बॅगेत मला सापडलं, ते मी घातलं. ते बंद आहे बाय the way, बारा वाजलेत आयुष्याचे आणि घड्याळात दोन्हीकडे बारा वाजले.
This is such a Suvrat Vinod.
पण मग काही नाहीये मजेदार सांगणार पण
अरे नवरदेव म्हणल्यावर तुला काय आठवतं? हा
पण गमतीदार की तसं खूप काय काय आठवतं, पण त्यात तू नाहीयेस त्या आठवणींमध्ये, तर सांगू
सिनेमा
पण ठीक आहे, तुझं तुझं सांग.
का ते आता?
हो, तुझं तुझं सांग, मला अटेन्शन देणं जबाबदारी नाही आहे तुझी.
बर ओके, मला ही नसलेले सगळे सीन्स माझ्यासोबत राहतील. तसं आमचा त्या अर्थी तसा म्हणजे आम्ही को ऍक्टर्स होतो आणि मित्र होतो फक्त, पण आता हे असे हेअरस्टाईल वगैरे केले तर हो पहिलंच काम आहे आणि शेवटचे असू शकतं.
एकत्र हे पहिलंच काम.
ए
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि नवीन वर्षात एक नवा कोरा सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे नवरदेव बी एस सी ॲग्री. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचे लाडके क्षितीज आणि priyadarshini. हाय, कसे आहात?
हाय.
एक नंबर.
खूप खूप स्वागत आहे दोघांचाही Kalakruti Media मध्ये. बरं, अ, कष्ट करण्यासाठी आपण घाम गाळतो, काम मिळवण्यासाठी घाम गाळतो, पण तुम्ही या सिनेमासाठी खरंच घाम गाळलात उन्हातान्हामध्ये जाऊन. काय एक सांगाल, बी एस सी ॲग्री नाव आहे या सिनेमासाठी, तुम्ही कसे ॲग्री झालात?
ओ, घाम याने खूप गाळलाय, तर तू बोलावंस.
This is something. नाही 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 काय म्हणजे खरं सांगू का, घाम गाळतच असतो, म्हणजे याने त्या प्रकारे कष्ट चालूच असतात काहीतरी. फक्त इतकं शेत कसणं हे जास्त खूप फिजिकली टॅक्सिंग आहे आणि ज्याची रोजची तर सवय नाही आपल्याला अजिबातच. पण जपत जपत केलं. आमचे राम सर जे दिग्दर्शक आहेत त्यांनी आम्हाला फार सांभाळून घेतलं. आम्ही थकून अगदी पार म्हणजे वेडे नाही होणार याची दक्षता घेतली त्यांनी. पण निश्चित काय थोडंसं त्या झोनमध्ये जाणं खूप गरजेचं असतं. म्हणजे अगदीच सगळं खोटं खोटं केलं तरी ते दिसून येतं आणि तशी करण्याची आपली ॲक्टर म्हणून इच्छाही नसते. तर थोडं तरी मातीचा स्पर्श चांगला व्हावा, थोडं व्यवस्थित उन्हातान्हात नीट फिरावं, चार कामं खरी खरी करावीत. त्यामुळे काय मी आणि नव्या नव्याने अनेक गोष्टी शिकलो ज्या सगळ्या उन्हातान्हातच करण्यासारख्या होत्या. म्हणजे पेरणीपासून, फवारणीपासून, ट्रॅक्टर चालवण्यापासून, बैलगाडी चालवणं, आऊत चालवणं आणि अनेक अनेक असे सीन्स केले. एकतर आम्ही आमचे आर्यन्सचे जे म्हणजे मिलिंद लडगे सर जे निर्माते आहेत त्यांची वालचंदनगरला सातशे एकर शेती आहे आमचे. हां, शेवटचे दोन दिवस आम्ही तिथे शूट केलं. त्यामुळे तिथे तर पूर्ण म्हणजे असं उजाड आभाळ आहे आणि प्रचंड उकाडा होता, प्रचंड उकाडा होता. पण खरं सांगू का, कशाने ताकद आली ते करण्याची. पहिले दोन तीन तास असे गेले की अरे दिवसभर आता या उन्हात उभं राहायचंय आणि काम अभिनय करायचा, म्हणजे फक्त काम करायचं असं नाही, अभिनय करायचंय. तर तिकडे जे ॲक्च्युली शेतकाम करणारी एक सत्तर ऐंशी लोकं होती, तर त्यांची एनर्जी बघून आम्हाला खूप एनर्जी आली, कारण ते रेग्युलरली शेतात काम करणारे लोक आहेत तिथले, आणि ते जे न थकता कुठल्याही तक्रारीशिवाय तिथे अशी सूर लागून त्यांचं काम चाललं होतं ना, ते बघून असं वाटलं की अरे आपण यांच्यापेक्षा वयाने लहान आहोत, आपण त्यांच्या एवढं कामही करत नाही आहोत, आपण अभिनय करतोय, तर आपण तेवढा घाम गाळायला काहीच हरकत नाही. त्यामुळे तसं सोपं गेलं कारण काम.
priyadarshini? मी एवढा घाम वगैरे नाही गाळलेला या फिल्मसाठी, खरं सांगायचं तर. माझं काम तसं कमी आहे पण महत्त्वाचं आहे या सिनेमात. आणि जे तू म्हणालीस की तू कशी ॲग्री झालीस, तर मुळात मी स्क्रिप्ट वाचून ॲग्री झाले. स्क्रिप्ट वाचल्यानंतर त्या गोष्टीतले खरं पण मला खूप भावलं की ही हा विषय हाताळण्याची पद्धत खूप भावली. मी वाचतानाच हसत होते, वाचतानाच डोळ्यात पाणी येत होतं, वाचतानाच खूप इंटरेस्टिंग वाटत होतं माझं स्वतःचं कॅरेक्टरसुद्धा आणि बाकीचे कॅरेक्टर्स पण कशी एकमेकांशी बोलतायत हे बघून पण मला वेगळे पण वाटलं ते स्क्रिप्टचं, त्यामुळे मी ॲग्री झाले हे करायला. <laughs>
बरं, सिनेमामध्ये टीझरमध्ये कळतं की तुमची एक वेगळी एंट्री आहे की तू शेतात असतोस, तू शेतामध्ये काम करताना दिसतोस, तू तुळशी वृंदावना वृंदावनाभोवती फिरतीयस वगैरे. तर ना एक कलाकार म्हणून ना प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपली एकदम काहीतरी ग्रँड एंट्री किंवा काहीतरी एक धमाक्यात झालं पाहिजे. खऱ्या आयुष्यातली तुमची एंट्री कशी असते?
कसली एंट्री
म्हणजे कुठेही जाताना कोणतीही जनरल, म्हणजे क्षितिज म्हणून तू कसा असतोस खऱ्या आयुष्यामध्ये? कुठेही जाताना तुझी एक एंट्री कशी असते की गॉगल बिगल लावून असं एकदम जातोस मस्त, का सिम्पल आवडतं तुला?
आता आहे? आता तू माझी विविध कामांसाठी मुलाखत केली आहेस, तू ठरवायचंस माझी एंट्री कशी असते, कशी असते तू सांग मला, तुझ्याकडनं प्रश्न ऐकायचा. थांब, कलाकृती मीडियामध्ये तुम्हाला तुला काय वाटतं माझी एंट्री कशी असते असं तुला वाटतं?
झालं? अच्छा बरं, क्षितिजची प्रत्येक भूमिकेतली एंट्री वेगळी असते. म्हणजे धर्मवीरच्या वेळेस मी त्याला बघितलेलं तर त्याची एकदम अशी त्या भूमिकेमध्ये तो गेला होता, त्याच्यामुळे एकदम असा शांत आणि असा छान एकदम हसत होता सगळ्यांकडे, अशी नॉर्मल होती एंट्री. बरं, त्याच्यानंतर आपण धर्मवीरलाच भेटलो होतो आपण. सो एरवी मला तो असा साधा आणि
लोकमान्याला भेटलो तो विसरतेस तू.
हो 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 तेव्हा भेटलो होतो आपण, बरोबर. पण तेव्हाही तो असा खूप एन्थुझियास्टिक आणि असाच होतास, हसरा आणि असा.
मग नॉर्मल बिंग असंच आहे माझं, त्यामुळे <laughs> आपलं काय नॉर्मल आयुष्य खूप मंडेन असतं तसं, म्हणजे ते खूप पसरट असतं. ते सिनेमात छोटं करून आपण दाखवतो, त्याच्यात सगळे ते स्टाईल नरेटिव्ह हे सगळं ऍड होतं ना, त्यामुळे सगळे एंट्र्या पिक्चरमध्येच असतात. हे लूज झाले तुमचं, हे एंट्र्या सगळ्या पिक्चरमध्येच असतात, बाकी आयुष्यात काय इथून तिथं जायचं.
माझी एंट्री बऱ्याच ठिकाणी अशी अशी झाली आहे. हो, that depends. मला म्हणजे मला जर एखाद्या ठिकाणी जायचंय तशा पद्धतीने, एखादा इव्हेंट आहे किंवा पार्टी आहे वगैरे, तर मी मी व्यवस्थित
वा वा वा.
मला असं काहीतरी ऐकायचं होतं तुझ्याकडून.
आवरून <laughs> चुकीच्या माणसाकडनं अपेक्षा केलीस.
मी मी बोरिंग आहे, मी त्या बाबतीत खूप बोरिंग आहे. हा शर्ट मी विनोद वणवेचा घातलाय, कारण मी इथे अगं खरंच,
नाही बोललो.
अरे ना, हा हा अरे बिलकुल शरम नहीं है मुझे, मैं बिलकुल सच बोल सकता हूँ. मी इथे प्रेस कॉन्फरन्स आणि मुलाखती वगैरे आहेत, तर मी काल असं मी भंजाळलो होतो, खूप फिराफिरी झाली ना, मी कपडेच आणले नाही तिथे. तर मी आता इथे आल्यावर विनोदचे कपडे घातले, हे शर्ट त्याचा आहे विनोद वणवेचा, हे घड्याळ सुव्रत जोशीचं आहे जे माझ्या बॅगेत मला सापडलं, ते मी घातलं. ते बंद आहे बाय the way, आणि बारा वाजलेत आयुष्याचे आणि घड्याळात दोन्हीकडे बारा वाजले.
This is such a Suvrat Vinod.
त्यामुळे काय मी तसं बोरिंग आहे. पण ही आया हे हे तुला काय वाटतं पुढचं पिक्चरचा वगैरे लुक आहे का हिचा? हिने स्वेच्छेने पार्लर मध्ये जाऊन हा लुक केलाय का?
आणि मग
तुम्ही पार्लर नाही म्हणत आता, बुटीक सलॉ मध्ये जाऊन तिने तो लुक केलेला आहे, तर ती खूप चांगली राहते.
चला, पण मी खूप मी म्हणजे मी फील घेते प्रमाण दे ना माईक.
हा, ती बोलत होती.
मी फील घेते खूप माझ्या एंट्रीचा बऱ्याच ठिकाणी, आणि जिकडे असं नाही होत तिकडे युजली मी let असते, त्याच्यामुळे मी धावत एंट्री घेते. <laughs> एवढ्या दोनच माझ्या पद्धती.
बरं, ह्याची टॅगलाईन आहे की पण लग्नाला मुलगी नाही ॲग्री. तर आता मला सांग, खऱ्या आयुष्यामध्ये ज्या वेळेस तुझं आणि रुचाचं लग्न झालं, एक काय कोणती गोष्ट अशी वाटली तुला की त्याच्यामुळे तू ॲग्री झालास की नाही मला हीच पाहिजे?
ओहो, ये हुई ना बात
नाही, अशा आमचा प्रेमविवाह आहे, त्यासाठी प्रेम पुरेसं असतं. सो ते आहे.
अशी एक मोमेंट अशी जाणवते ना, असं क्लिक होणे, हा असं, हा
की शी is the one वाली मोमेंट असं.
लाजला.
अरे नाही, लाजलो नाही.
तो आठवतोय सगळं.
त्याला त्याला मला एक्सपेक्ट की हा प्रश्न पण येईल.
हा हो, मला अपेक्षित नव्हतं. आणि म्हणतोय काय मी आउट ऑफ सिलेबस प्रश्नांच्या बाबतीत जरा बोरिंग आहे थोडा.
तो खूप इंट्रोवर्ट आणि तो व्यक्त करणार नाहीये प्रेम असं.
मी
मी पुश करायला लागते खूप.
हा मी असा असं ओव्हर्टली रोमॅन्टिक नाहीये मी, त्यामुळे मला असं एक क्षण आठवत नाही आणि तसं क्षण नसतोही असं मला वाटतं. ते असं खूप दिवसाचं गेज करणं असतं, तर तसं ते झालं ऑर्गॅनिक पद्धतीने. हे प्रश्न इथे विचार ग तू मग. अरे नाही सॉरी, हिला नाही विचार.
नाही नाही, तिला आपण दुसरा प्रश्न विचारू. तिला आपण विचारू की तू कोणत्या गोष्टींनी, तुझं लग्न जेव्हा ठरेल त्यावेळेस तू कोणत्या गोष्टींमुळे हो म्हणशील, किंवा तू कोणत्या गोष्टी अशा तुझ्या आहेत का लिस्टमध्ये की हां हे असेल तर मी ॲग्री.
टॅलेंटेड हवा कोणीतरी. म्हणजे हा, मी टॅलेंटच्या प्रेमात पडू शकते. माझ्यासारखं ह्युमर पाहिजे.
येस.
मोजतोय तो.
आणि त्याची पण अशी एंट्री झाली पाहिजे काहीतरी, जशी आता हा जसं त्या फिल्ममध्ये वगैरे असं हे नाही हे काही दिलं मी कारण <laughs> पहिली दोनच I guess. अजून मी असा विचार नाही केला की असं असं पाहिजे, पण I guess काय म्हणतात, <laughs> एक बोलण्यामध्ये जर काही कनेक्ट झाला माणूस तर मग
एक विट असावा असं, कारण तू पण ह्युमर तो स्थायी भाव आहे असा.
हो, असं वाटतं मला.
हा, असं मी जनरल मजा येते.
आणि जर एक्स एक्स्ट्रोवर्ट पाहिजे, म्हणजे हे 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 असलं प्रकरण नको की अरे माहित नाही यार ऑर्गॅनिक आहे ते, असलं नको.
हा,
एक छान की मला या क्षणी वाटलं की शी is the one, असं जरा रोमॅन्टिक झोन पाहिजे.
तसं आहे ते आहे. ही शपथ. तुला तुला काय वाटतं, तुझं काय झोन आहे या बाबतीत?
बापरे, नाही, आता इथे प्रश्न सध्या विचारण्याचा हक्क फक्त मला आहे, तुम्हाला प्रश्न विचारण्याचा.
स्किप मारते ती.
तू नंतर रिव्हील कर ना, पण आम्हाला सांग.
बरं बरं आपण नंतर बोलूया याच्यावर. बरं, नवरदेव नाव आहे, तिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी काय स्पेशल अशा काय म्हणतात ते कसे कुचके सल्ले असतात ना, काय देशील? काय काय कुचके सल्ले,
अं, तुझ्या होणाऱ्या नवऱ्यासाठी
ओ,
कुचका सल्ला म्हणजे तू काही वर्षांनी समजा तिचं लग्न होणार आहे, तुला माहिती आहे होणार, तर काय एक तुला सल्ला कुचका द्यायचा?
कुचका सल्ला होणार आहे का?
she seems more confident than me.
Confident, exactly.
पण कधी ना कधी होणारच ना.
नाही, ओके, होणारच. ओके, ठीक आहे.
तिच्याबद्दल असं काही मला अजून मला तक्रार जाणवलेली नाहीये अं, प्रियदर्शनीबद्दल, पण अं, प- थांब ना, तक्रार अजून काही मला अशी जाणवलेली नाहीये, पण म्हणजे तिच्या अं, अरे यार, ती
छान बोलतोय तुझ्यावर. तिचं तिलाच हसायला येतं की आपल्याबद्दल काहीच तक्रार
नाही, तक्रार त्याच्या पुढे जो पण आहे त्याच्यावरती मला असं होत आहे आता काय येणार आहे.
ती अं, तिच्या सार्कॅझम आणि तिच्या ह्युमरशी डील करावं लागेल त्या व्यक्तीला असं मला वाटतं. तर अं, आमच्यात म्हणजे जोक जोक मध्येच आम्ही खूप टाइमपास करत असतो आणि मला असं वाटतं कुठलीही दोन माणसं कनेक्ट होण्यामध्ये humour plays a very big part. तर तसं आम्ही आम्ही असलो की गंभीर टॉक आमचे फार कमीच होतात, हो ना? आपण एक चिलच करत असतो, हसत असतो, टाइमपास करत असतो. तर अं, तर त्यांनी ते सरकॅझम आणि हिचं ह्युमर डील करता यावं त्याला, यासाठी त्यांनी बेदखल करायला शिकावं तिला असं मला वाटतं. ते नजरेआड केल्याशिवाय काही हातात येईल असं मला वाटत नाही.
हरामखोर आहे.
<laughs> आणि हे बघ ना आता म्हणजे तस- आमचा त्या अर्थी तसा म्हणजे आम्ही को ऍक्टर्स होतो आणि मित्र होतो फक्त, पण आता हे असे हेअरस्टाईल वगैरे केले तर हो पहिलंच काम आहे आणि शेवटचे असू शकतं.
एकत्र हे पहिलंच काम.
ए
<laughs> नाही का, मजा केली. तर तर नाही नाही पहिलं काम आहे आणि खूप खूपच मजा आली, जेन्युइनली मजा आली. तर तर नाही नाही पण आम्ही करू यापुढे काम. ऍक्च्युली मी सांगायला हरकत नाही, आम्ही एका सिनेमाबद्दल ऑलरेडी एकीकडे एकत्र मीटिंग केली आहे, तर probably that will fall in place आणि येत्या काही काळात शूट करू आम्ही ती फिल्म.
हो, क्या बात आहे.
पण मजा येते, खूप मजा येते हिच्याबरोबर काम करायला. आणि या फिल्मला तर आम्ही एकाही रिहर्सल, वाचन वगैरे एकत्र करायला वेळच मिळाला नाही, कारण मॅम हास्यजत्रामध्ये खूप बिझी असतात, अजिबात त्यांच्या तारखा मिळत नाहीत. तर हो हो तर त्यांची शूटला कशी बशीची डेट मिळाली, त्याच्यात त्या आल्या जागरण करून, प्रवास करून वगैरे, पण ते जागरण आणि प्रवास त्यांच्या अभिनयात नाही दिसला.
पण घ्यावा लागतं.
पण त्यामुळे आम्ही ऍक्च्युली सीनच्या वेळेला या फिल्मसाठी पहिल्यांदा भेटलो. पण it was great. तो सीन पण खूप भारी झाला आणि तो नाही कळणार की हा आमचा पहिला शूट केलेला सीन आहे.
हो, कारण तो मध-, मध्येच येत होतो, म्हणजे आमच्या जर्नीमध्ये मध्यवर्ती असलेला तो सीन आहे आणि तो आमचा पहिलाच होता. सो आईस, आईस ब्रेक वगैरे तो मुद्दाच नव्हता काही.
हे तू धर ना, मी मी कलाकृती मीडिया मधनं नाहीये.
वागतोयस तरी तसाच. झालंय आमचं. हा नाही, तेवढंच आहे.
अच्छा, मला वाटलं तू बोलत होतीस. अच्छा, बरं, आत्ता जसं तू म्हणालास की हा पहिला सिनेमा होता आणि इतकं छान तुमचं ते ट्युनिंग जमलं आणि मला वाटतं तेच ऑनस्क्रीन पण दिसून येणार आहे. सिनेमा शूट करताना अशी एखादी काही गोष्ट किंवा एखादी अशी गंमत किंवा एखादा असा स्पेशल मुमेंट, अशी एखादा क्षण की असा आहे की नवरदेव म्हटल्यावर आता तेच तुम्हाला काय आठवणार आहे सिनेमाचं नाव घेतल्यावर?
मला ते गाव आठवणार आहे जिथे आम्ही शूट केलं, कारण की मी खूप शहरात होते आणि खूप खूप पेसी चाललं होतं आयुष्य. म्हणजे लिटरली फ्री वेळ मिळाला की काहीतरी पेंडिंग काम असायचंच, काहीतरी कोणाला तरी रिवर्ट बॅक करायचं, काहीतरी कॉन्टॅक्ट करायचं, ही इन्फॉर्मेशन पाठवायची, ही ऑडिशन द्यायची, काहीतरी चालू असायचं. तर तिथे जाऊन ना अचानक असं झालं की आता काही कामच नाही आहे, अशपथ, आता आपल्याला फक्त शांत राहायचं आहे. ओ my God. तर ती शांतता मला प्रॉमिनंटली आठवते जी मी शूटच्या वेळेस अनुभवली, की त्या गावात असणारी एक शांतता, त्या वातावरणातच एक खूप थंड, वुड बी रॉंग शब्द, पण थंड म्हटल्यावर आपल्याला कसं फिलिंग येतं, हां एक्झॅक्टली, तर ते फिलिंग मला ब्लू टाईप्स, ब्लू हां असं, पण असं ब्लू म्हणजे सॅड पण म्हणतात ना, हां, तर ते वालं फिलिंग, हां करेक्ट, तर तसं फिलिंग मला माझ्यात साठलं या सिनेमाच्या निमित्ताने.
ब्लू, असं ब्लू फिलिंग. नाही नाही ब्लू, विंटर ब्लू.
आणि अजून एक विशेष आठवण म्हणजे अनिरुद्ध खुटवड सर मला आठवतील <laughs> कारण की
मी आता हेच सांगणार होतो यार, पण मी नाव घेऊन न सांगणार, तू माती खाल्लीस बावळ्या.
अरे त्यांनी मला एका स्पर्धेसाठी बक्षीस दिले आणि त्यांनी म्हणजे ते जज होते, आणि तेव्हा माझी इच्छा होती की कधीतरी यांच्या डिरेक्शन अंडर काम करावं, आणि ते माझे वडील आहेत या सिनेमात. आणि हे मला सेटवर गेल्यावर कळलं पहिल्या दिवशी की अरे हे माझे वडील असणार आहेत. तर मला ते पण खूप भारी वाटलं की म्हणजे एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं की ज्या लोकांसोबत आपल्याला काम करायचं असतं आपण त्यांच्यासोबत काम करायला लागतं असं अचानकपणे. सो ते नाही
मी सांगू का दोघीस? बरं ठीक,
सांग सांग आता मला, आता माझी उत्सुकता वाढली.
<laughs> नाही नाही <laughs>
मी नाव न घेता सांगू का वेगळ्या? बरं ठीक आहे, जाऊ दे.
अ, अजून अजून काय, छान छान वाटलं मग. हा.
नाही नाही आमचे आता मला किस्सा सांगायचा होता, तो गेलाय कारण ती मला परवानगी देत नाहीये.
सांग ना,
नको नको, मी नाव न घेता सांगतो.
देऊन टाक हो.
बरं जाऊ दे, नाही सांगत. पण मग काही नाहीये मजेदार सांगणार. पण
अरे नवरदेव म्हणल्यावर तुला काय आठवतं? हा
पण गमतीदार किस्सा तसं खूप काय काय आठवतं, पण त्यात तू नाहीयेस त्या आठवणींमध्ये, तर सांगू का
सिनेमा
पण ठीक आहे, तुझं तुझं सांग.
ते आता?
हो, तुझं तुझं सांग, मला अटेन्शन देणं जबाबदारी नाही आहे तुझी.
बर ओके, मला ही नसलेले सगळे सीन्स माझ्यासोबत राहतील. नाही नाही खूप खूप अगं असं एकत्र वाले जे सगळे सीन होते ना, एक खूप भारी सीन आहे त्यातला, एक टीजर मध्ये शॉर्ट पण आहे त्यातला. पण सगळे मी, priyadarshini, अनिरुद्ध खुटवड सर, गार्गी फुले, संगीताताई, मकरंद अनासपुरे सर, पिट्या दादा, सगळे एका सीन मध्ये. हा नेहा पण होती, नेहा पण होती मला वाटतं त्या सीन मध्ये. तर एकत्र सीन आहे असा, आणि तो सीन असा मी बंदिस्त छोट्या घरात शूट करत होतो, मग उकडत होतं भयंकर आणि असं, आणि हिला अशी भरजरी साडी होती, मला पण असं इन शर्ट वगैरे, त्यामुळे उकडत जाम होतं. आणि तिथे मकरंद सर जे सुटले होते ना जोक मारत, तर त्यात तो दिवस it is unforgettable. आणि मला वाटतं तो तुझा शूटचा शेवटचा दिवस होता.
हो हो हो.
हा, त्यामुळे आम्ही खूप असं सिरियसली करायला घेतलं की प्रियदर्शिनीचा शेवटचा सीन आहे हा, असं म्हणून तो करायला घेतला, आणि it turn into hilarious scene. आणि प्रचंड हसत होतो आम्ही, कारण Makarand sir is nonstop humour, is a nonstop humour. तर ते मास्टर पहिल्या टेकमध्ये वेगळे जोक, दुसऱ्या टेकमध्ये वेगळे जोक, तिसऱ्या टेकमध्ये वेगळे जोक, शेवटी डन केलं. क्लोजला वेगळे जोक, ओएसला वेगळे जोक, आणि ते ऑन झाले होते. आणि काही काही वेळेला असं जेव्हा दिवसातलं सॅच्युरेशन पॉईंट होतं ना, संध्याकाळचं शूट असतं ना स्पेशली, मग आत्ता आत्ता किती वाजलेत बाय the way, तर अशी एक वेळ होती जेव्हा आपण सगळे जर थकलेले असतो तेव्हा ह्युमरच आपल्याला तारू शकतो.
अच्छा.
तर तेव्हा आम्ही असे वेड्यासारखे हसत सुटलो. तर राम एका पॉईंटला हे झालं की अरे मित्रांनो सीन करायचा आहे, चांगला करायचा आहे, तो प्लीज लक्ष द्या. पण तो सीन प्रॉब्ली सगळ्यात एकत्रित असं मेमोरेबल सीन आहे.
क्या बात आहे. बरं, मी मगाशी रमेश सरांना पण विचारलं की तुम्ही पुन्हा पुन्हा एकत्र काम करताना दिसताय वेगवेगळ्या सिनेमांमधून, त्यांच्याबरोबर काम करतानाचा ह्या सिनेमामधला एक्सपिरियन्स कसा आहे?
ह्या सिनेमाचं सांगतोच, पण इन जनरल ना पिट्या दादा हा खूप <laughs> खूप खूप जवळचा माणूस आहे. एकतर तो असं मित्र, सिनियर आहे पण मित्र आहे तो, आणि त्याच्याबरोबर काम करणं is always pleasure. कारण हे बघ आलाच नाम लिया और शैतान हाजीर. अरे यार मी आत्ता बोललो यार पिट्या दादा चांगलं बोललो आणि तू आलास.
तर आता अनफॉर्च्युनेटली कॅमेरा इथे आहे, पण तो आला आत्ता बाहेर. तर पण ना तो असा मेंटॉर सारखा आहे. आम्ही अनेक वेळेला मी काम एकत्र करत असू नसू मी अनेक गोष्टी त्याला विचारतो, हे असं वाटतंय, हे काम आलंय, कसं करावं, काय करावं, काय बोलावं. इथपासून ते मी तुला सांगू, आत्ता मी दहा बारा दिवसांपूर्वी नवीन बुलेट विकत घेतली आहे. तर मी कुटुंब व्यतिरिक्त पहिली कोणाला दाखवली असेल तर पिट्यादादाला दाखवली. गेल्या वर्षी मी कार घेतली, ती कुटुंब व्यतिरिक्त पहिली कोणाला दाखवली असेल तर ती पिट्यादादाला दाखवली. आणि मला दोन्ही या गाड्या पहिल्या माझ्या व्यतिरिक्त चालवणारी व्यक्ती म्हणजे पिट्यादादा. तर आता आम्ही रोज उठून भेटतो असं नाहीये, पण चिल तो तर काय, तो भारीच आहे. म्हणजे त्याचं एक वेगळं डर बने रहना चाहिए या तत्वावर तो ऑपरेट होतो, त्यामुळे त्याची त्याची एक भीती कायम असतेच आमच्यावर. पण तो तुला सांगू का, त्याच्या इतकं रिसोर्सफुल माणूस शोधून सापडणार नाही. कमी तिथे आम्ही तत्वावरती तो काम करतोच, आणि तो ही he knows every one. म्हणजे पुण्यात त्याच्या गाडीवर मागे बसावं तर एक हात दुसरा हात हेच चालू होतं. पुणे शहरभर जनसंपर्क आहे त्याचा. आणि तो मी असं कित्येक किस्से सांगू शकतो, म्हणजे की आता बघ ना, या सिनेमात तो फक्त नट आहे, म्हणजे तो काही बाकी पोस्ट नाही त्याची इथे, पण तो इतक्या हिरिरीने इन होतो प्रोसेसमध्ये. आणि या प्रवीण सर असतील, पिटादा असेल, या लोकांमुळेच मला सुद्धा ना अशी इमर्सिव्ह काम करायची सवय लागली. म्हणजे मी फक्त येऊन काम केलं, पैसे घेतले, निघून गेलो असं करूच शकत नाही कुठलंच काम. मग ती व्यवस्था कशी आहे, कोण आहे, काय आहे, मग काय करणार आहोत आता आपण, मग हे असं का करणार आहोत, असं करूया का, हे सगळं मी आपोआप त्याच्यात मोर दॅन ऍक्टर इन्व्हॉल्व्ह होतो. जे मी या सिनेमातही आहे, तर तसं पिटाचं आणि माझं इथेही झालं की आम्ही असे आहोत आणि आम्ही दोघं सगळ्यात कॉन्स्टंट प्रमोशन करणारी माणसं होत आता इथे. आणि कारण आता लगेच आमचं परवापासून धर्मवीरचं सुरू होईल शूट, तर त्यानंतर हे कॉन्स्टंट असतील आणि आम्ही नसू <laughs> परत. पण खूप भारी, it is great working with him always.
किती छान. बरं, शूटच्या दरम्यान तुमचं ट्युनिंग आता इतकं छान झालं म्हणून मी विचारते, एकमेकांबद्दल एखादं असं युनिक टॅलेंट कळलं का तुम्हाला?
हो, जे तुलाही कळलं आता इंटरव्ह्यूच्या तीस सेकंद आधी की आता मी बोलतीये तर मधल्या गॅप्समध्ये हम्म हम्म आणि काय आणि तो काढलेला तो तो
<laughs>
आवाज काढायचे ज्याच्यानी समोरचा माणूस फुटतो.
अरे अरे बघ, आपली करमणूक आपणच जपली पाहिजे ना.
पण दुसऱ्याची कशाला जपतो.
मग पण म्हणजे काहीतरी तर बरा वेळ गेला पाहिजे ना आपला, त्यासाठी काहीतरी खेळ खंडोबे किडे करत बसायचे.
आणि ऑफकोर्स तो प्रचंड म्हणजे तो मॅजिशियन आहेच, पण हातचलाखी ही गोष्ट त्याच्याकडे एवढी आहे, त्याची एवढी कमांड आहे की तो असं असं करेल आणि कळणारही नाही की हे इथल्या माणसाने गेलंय, एवढा तो शार्प आहे. तर हे पण एक टॅलेंट आहे त्याच्याकडे.
आणि हिच्याकडे असे खूप टॅलेंट्स आहेत खरं तर. बरं नाही, हिच्या हिच्यातलं मला काहीच नाही दिसून आलं. नाही नाही, पण तिचं पण असं आहे ना, शी is a एक तर she is a wonderful actor, she is a multi faceted actor. हास्यजत्रा हा वेगळाच एक झोन ती करत असते आणि इथे एक वेगळंच काम करते. फुलराणी फिल्म तिने केली, ती आणखी निराळीच आहे काहीतरी. या व्यतिरिक्त तिचं डान्सचं टॅलेंट मला माहित होतं डान्सर आहे, पण हे नुकतंच पाहायला मिळालं. या व्यतिरिक्त ती हे करते, जगलिंग करते. तिने शिकायला घेतलं होतं जगलिंग, ती आता मागे पडले मला असं वाटतं. ती युकुलेले वाजवते, ती पॅन्टोमाईम करते, क्लाउनिंग करते प्रिसाइजली. त्यामुळे अशा अनेक गोष्टी ती अपार्ट फ्रॉम ऍक्टिंग करत असते. आता पण ह्या दरम्यान नाही कळलेलं आहे आम्हाला, आधीपासून आमच्या गप्पांमधनं माहिती होत्या, पण या दरम्यान आम्ही याच्यावर जास्त जास्त गप्पा मारल्या आणि कॉन्स्टंटली चॅटिंग करू शकते फोनवर. आपण इथे असू तरी आपल्याला बेदखल करून स्वतंत्र राहू शकते. असे खूप युनिक टॅलेंट्स आहेत तिच्यामध्ये.
Thank you.
Welcome.
Yes. पण हे मला सांगायला आवडेल की दरवेळेस जेव्हा kshitish मला भेटायचा सेटवरती, he would make a point की तू जगलिंगची प्रॅक्टिस करतीयस का, किंवा काय चाललंय त्याचं, किंवा क्लाउनिंगचं काय करतेस, रिसेंटली काय केलं. मग he make sure की मी त्याच्याशी कनेक्टेड राहीन आणि त्याला त्याची काळजी येते माझ्या कलांची छोट्या छोट्या.
हो, ते गरजेचं आहे ग. आणि that's what makes you what you are असं मला वाटतं. आणि ते इंटरेस्ट असेल त्यात तर ते असं तिशी येईपर्यंत थांबलं नाही पाहिजे ते, नाही नंतर कंटाळा करतो आपण, तर मागे न परत ते लावून धरलं पाहिजे असं वाटतं मला.
हो.
क्या बात आहे. मला खूप मस्त वाटलं तुम्हाला दोघांशी गप्पा मारून. आणि मी सिनेमाच्या बद्दलचे प्रश्न तुम्हाला मुद्दाम विचारले नाहीत, कारण का बरेच इंटरव्ह्यूज चालू आहेत आणि कदाचित तेच तेच प्रश्नसुद्धा होत असतील. आणि मला वाटतं सिनेमा रिलेटेड जे काही आहे ते सगळ्यांनी जाऊनच बघितलं पाहिजे. ते सांगण्यात ब- मजा असण्यापेक्षा बघण्यात जास्त मज्जा आहे. त्याच्यामुळे जाता जाता एक सगळ्यांना काय आता अपील कराल तुमच्या साईडनं?
वा वा, किती छान.
की हो, खरंच भारी. kshitish Date फार महत्वाचे एक नट सिनेमात आहेत. मकरंद अनासपुरे सर, गार्गी फुले, स्नेहा शितोळे, पिठ्या दादा, प्रवीण तरडे, तर असं सगळं. नाही नाही, पण खूप एन्जॉय करत आम्ही ही फिल्म शूट केली आहे आणि सगळ्यांनी फार प्राणपणानं काम केलंय याच्यामध्ये. एकतर आम्ही सगळे मोस्टली समवयीन लोक आहोत इथे, म्हणजे अर्थात सिनियर नट आहेतच, मकरंद सरांसारखे, पिट्या दादा आहे, गार्गीताई आहे वगैरे वगैरे वगैरे, पण मोस्टली मी, priyadarshini, विनोद, तानाजी, राम सर स्वतः, संजीव कुमार हिळ्ळी जे डीओपी आहेत, आमचे एडिटर, असे सगळे ना, आदित्य पाटील आमचे लाईन प्रोड्युसर, हे सगळे आम्ही एका वयाचे आहोत. त्यामुळे असं विदाऊट प्रेशर्स बट आपापली जबाबदारी घेऊन गांभीर्याने आम्ही हे काम केलेलं आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, झेंडावंदन झाल्या झाल्या थिएटरमध्ये जाऊ शकता आणि पिक्चर बघू शकता. त्यामुळे नवरदेव बीएससी अग्री नक्की बघा.
जेवढी मज्जा आम्ही आता इंटरव्ह्यूमध्ये केली आहे तेवढीच आम्ही सेटवरती केली आहे, शूट करताना केली आहे, आणि तेवढीच मजा तुम्हाला येईल सिनेमा बघताना. सो महत्त्वाचा विषय, पण एवढा हसत खेळत तो पुढे जातो हे तुम्हाला आमच्या वागण्यावरनं कळलंच असेल. तर सव्वीस जानेवारीला ही मजा बघण्यासाठी थिएटरमध्ये जरूर जा.
Thank you so much and wish you all the best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.